नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी झटपट बनवून तयार होणारी डाळ पालक. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी पालक घेतली आहे, बघू शकता तुम्ही. इथे आपल्याला मस्त अशी कोवळी पालक वापरायची आहे. त्यानंतर ही पालक मी मस्त अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर पालक मी इथे कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी पालक छान अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कुकरमध्ये सर्वात आधी एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला मस्त अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून कट करून घेतलेली पालक घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे कुकरचं झाकण लावून कुकरच्या मस्त अशा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे मी कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. इथे मी सर्वात आधी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला इथे मस्त असा पिकलेला वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला आता मिक्सरला मस्त असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी आलं लसणाची पेस्ट मस्त अशी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि कांदा सुद्धा कट करून घेतलेला आहे. टोमॅटोच्या आपल्याला बिया काढून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर मी इथे टोमॅटो कट करून घेतलेला होता. इथे आता आपला कुकर सुद्धा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे. सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये गरम पाणी घालून तुम्हाला जितपत डाळ पातळ हवी असेल तितपत तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी सर्वात आधी 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. फोडणीला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अगदी थोडासा हिंग घालून घेतलेला आहे. कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. इथे माझा थोडासा आवाज बसलेला आहे सर्दीमुळे, त्यामुळे माझा आवाज थोडासा असा असा येतोय.
कांदा इथे आपल्याला छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आणि तयार करून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट आपल्याला मस्त अशी कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. इथे आता आपली आलं लसूणची पेस्ट छान अशी परतून झाली की लगेचच त्यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला मस्त असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे आपला पटकन सॉफ्ट होण्यासाठी मी यामध्ये सर्वात आधी मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यावर आपल्याला 1 मिनिटभर मस्त असा टोमॅटो परतून घ्यायचा आहे, लगेचच मऊ होतो. यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालून घेऊ. सर्वात आधी 1 चमचा किचन किंग मसाला घालून घेतला, पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. गॅस आपल्याला इथे मीडियमच ठेवायचा आहे मसाले घालेपर्यंत. 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ओले आणि कोरडे मसाले आपल्याला इथे मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये मी धना पावडर घालून घेणार आहे 1 चमचा. इथे आता आपल्याला शिजवून घेतलेली डाळ पालक घालून घ्यायची आहे. डाळ पालक आता आपल्याला मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि भाजीला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये मी अगदी पाव चमचा भरून साखर घालून घेतलेली आहे. साखरेमुळे मस्त अशी चव येते आपल्या डाळ पालकला. तुम्ही याच ठिकाणी थोडासा गूळ सुद्धा घालू शकता, गूळ सुद्धा छान लागते. इथे आता आपली मस्त अशी डाळ पालक बनून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर माझा थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा.